नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी 12वी सायन्सनंतर D.Pharm अर्थात डिप्लोमा इन फार्मसी, जो की 2 वर्षाचा डिप्लोमा लेवलचा कोर्स आहे, त्याला प्रवेश घेणार आहेत, तर डी फार्मची ॲडमिशन प्रोसेस आहे ती लवकरच सुरू होणार आहे. सध्या डी फार्मचा ॲडमिशन पोर्टल सुरू झालेलं आहे. या ठिकाणी बघू शकता, त्यांनी सांगितलेलं आहे registration process will start soon, म्हणजे लवकरच त्या 1 ते 2 दिवसामध्ये याबाबतचं अधिकृत अपडेट येऊन जाईल. सध्या या वेबसाईटवरती जर तुम्ही आलात तर दिसत आहे की registration process will start soon. शिवाय या ठिकाणी बघू शकता, याच वेबसाईटवरती तुम्हाला मागचे जे कट ऑफ आहेत 2024, 25, 23, 24 हे देखील कट ऑफ तुम्हाला या ठिकाणी बघता येईल. कॅप राऊंड 1ला किती कट ऑफ होता, काय होता. ठीक आहे, तर ज्यावेळेस ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला रजिस्ट्रेशन करायचं असतं, त्यानंतर फॉर्म भरायचा असतो आणि त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुम्ही ई स्क्रुटिनी अर्थात ऑनलाईन पद्धतीनं करू शकता किंवा फिजिकल स्क्रुटिनी जवळ जे फॅसिलिटी सेंटर असेल, FC centre असेल तिथं जाऊन व्हेरीफाय करू शकता. ठीक आहे, FC सेंटरची लिस्ट आणि बाकी डिटेल्स लवकरच वेबसाईटवरती अपडेट येऊन जातील. अजून अपडेट आलेलं नाही त्या ठिकाणी, पण ज्यावेळेस प्रवेश प्रक्रिया रजिस्ट्रेशन सुरू होईल त्यावेळेस फॅसिलिटी सेंटर कुठे कुठे आहेत ही माहिती येईल. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, D.Pharm कोण करतं? तर ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी CET किंवा नीट दिली नसेल तर तुमच्या 12thच्या केवळ 12वीच्या PCB किंवा PCM ग्रुपचे जे मार्क्स आहेत त्यावरून डिप्लोमाचं ॲडमिशन होत असतं. ठीक आहे, डिप्लोमाच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये बी फार्मला जे डॉक्युमेंट लागतात ते सर्व डॉक्युमेंट लागतात. फक्त तुम्हाला CET किंवा नीटचं स्कोअर कार्ड लागत नाही, कारण या ठिकाणी डी फार्मला CET किंवा नीटचे मार्क्स लागत नाहीत डिप्लोमासाठी. शिवाय या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी मागितली जात नाही, डिप्लोमाच्या ॲडमिशनसाठी कास्ट व्हॅलिडिटी मागितली जात नाही. ठीक आहे, बाकी डॉक्युमेंट बी फार्मला जे लागतात ते सेम डॉक्युमेंट आहेत. ठीक आहे, यापूर्वी मी कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला ॲडमिशन प्रोसेससाठी लागतात याचा ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. D.Pharm course काय आहे, डी फार्मनंतर जी एक्झिट एक्झाम लागू झालेली आहे त्याबाबत देखील सविस्तर माहिती दिलेली आहे. D.Pharm करावं की बी फार्म करावं याबाबत देखील सविस्तर एक ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. या सर्व व्हिडिओच्या लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो देखील व्हिडिओ पहा. शिवाय ज्यावेळेस डिप्लोमाचे ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस अधिकृतरित्या आपल्या चॅनलवरती माहिती दिली जाईल.